नमस्कार, मी कुस्ती निवेदक प्रशांत भागवत बारामतीकर. आपली कुस्ती यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. पुणे या ठिकाणी श्री काळभैरवनाथ व मुकादम बाबा उत्सव कोंढवा बुद्रुक 2024 निमित्तानं रविवार दिनांक 7/4/2024 दुपारी 2 वाजता एक भव्य दिव्य कुस्तीचं मैदान आयोजित केलेलं आहे कोंढवा बुद्रुक पुणे या ठिकाणी. लक्षात ठेवा, तारीख 7/4/2024, स्थळ आहे शूरवीर येसाजी कामठे कुस्ती संकुल, आंबेडकर नगर, कोंढवा बुद्रुक, पुणे. कुस्ती घेतलेले 1 नंबरला महाराष्ट्र केसरी पृथ्वीराज पाटील आर्मीचा पैलवान आहे. त्याच्याबरोबर लढणार आहे महाराष्ट्र केसरी हर्षवर्धन सदगीर. महाराष्ट्र केसरी विरुद्ध महाराष्ट्र केसरी अशी कुस्ती घेतलेली 1 नंबरला कोंढवा बुद्रुकला. 2 नंबरसाठी कुस्ती घेतलेली पैलवान संदीप मोटे, सांगली जिल्ह्यातला एक अस्सल हिरा आहे तो, उगवता तारा आहे, अतिशय लढवय्या पैलवान आहे. महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेत चांगल्या कुस्त्या केल्या संदीप मोटेनं, पण त्याच्याबरोबर टक्कर आहे पैलवान शुभम शिदनाळे, शिवरामदादा तालमीचा पैलवान आहे, तोही तुफानी ताकदीचा पैलवान आहे, इचलकरंजी जवळचा पैलवान. अशी कुस्ती 2 नंबरसाठी घेतली. तर 3 नंबरसाठी पैलवान सुदर्शन कोतकर, नगर जिल्ह्यातला पैलवान, तो सुद्धा शिवरामदादा तालमीमध्ये सरावाला आहे, पण टक्कर आहे पैलवान जयदीप पाटील बरोबर. अतिशय तुफानी ताकदीचा पैलवान, नव्या दमाचा पैलवान, देखण्या तब्येतीचा पैलवान, पैलवान जयदीप पाटील, महाराष्ट्र चॅम्पियन, माजी आमदार नारायणआबा पाटलांचा पुतण्या आहे आणि आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलात सरावाला आहे. त्यानंतर कुस्ती घेतलेले महाराष्ट्र चॅम्पियन समीर शेख, देखण्या तब्येतीचा पैलवान लढणारा आहे, हनुमान आखाड्याला सराव करतो समीर शेख, पण कुस्ती घेतलेली समीर शेख ती श्रीमंत भोसले पैलवान बरोबर. महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेमध्ये श्रीमंत भोसलेनं खूप चांगल्या कुस्त्या केलेल्या आहेत, आपण सगळ्यांनी पाहिलेला, इचलकरंजीला सरावाला आहे. त्यानंतर कुस्ती घेतलेले पैलवान गणेश कुनकुले, महाराष्ट्र चॅम्पियन आहे, शाहूपुरी तालीम कोल्हापूर विरुद्ध सुनील फडतरे, शिवरामदादा तालीम पुणे. मुन्ना झुंझुरके, पुणे जिल्ह्याची शान असलेला पैलवान, मुठा गावचा, मुठ्या जवळचा पैलवान तो, शिवरामदादा तालीम पुणे, चिंचीच्या तालमीतही सरावाला आहे. आणि टक्कर आहे पैलवान संग्राम पाटलाबरोबर, आर्मीचा पैलवान आहे संग्राम पाटील, खूप चांगली कुस्ती घेतली. त्यानंतर कुस्ती घेतली महाराष्ट्र चॅम्पियन श्रीनिवास पात्रू, हनुमान आखाड्याचा पैलवान, सोलापूर जिल्ह्यातला मोहोळ जवळचा हा पैलवान आहे, पण टक्कर आहे हनुमंतपुरी बरोबर. हनुमंतपुरी हा शिवरामदादा तालमीला सरावाला आहे, धाराशिव जिल्ह्यातला पैलवान आहे. त्यानंतर कुस्ती घेतलेले पैलवान संग्राम बाबा, मामासाहेब मोहोळ कुस्ती संकुल पुणे, ग्रीक रोमन कुस्ती स्पर्धेत महाराष्ट्र केसरी येतो. पण टक्कर आहे पैलवान कल्पेश कंदारे बरोबर, गुलशे तालमीचा पैलवान कल्पेश कंदारे अतिशय चांगला पैलवान आहे तो सुद्धा. त्यानंतर कुस्ती घेतलेले पैलवान साकेत यादव, आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलचा पैलवान विरुद्ध राघू ठोंबरे, शाहूपुरी तालीम कोल्हापूर. अशा कुस्त्या घेतलेल्या आहेत कोंढवा बुद्रुकला. तारीख लक्षात ठेवा, 7/4/2024 रविवार दुपारी 2 वाजता. प्रमुख कुस्ती घेतलेली लहानातील एक महान कुस्ती पैलवान निखिल माने. सोशल मीडियावर त्याचा गाजावाजा चालू आहे आणि खूप चांगल्या कुस्त्या करतोय निखिल माने पैलवान. भोसले शाळेचा पैलवान आहे सांगलीचा, पण टक्कर आहे पैलवान अर्णव अवताडे बरोबर, छत्रपती कुस्ती संकुल पुणे. अशी कुस्ती घेतलेली खाली आणि कुस्त्या खाली जोडलेल्या आहेत, चांगल्या कुस्त्या जोडलेल्या आहेत. सगळ्यांनी कुस्त्या पाहिल्या. या स्थळ आहे शूरवीर येसाजी कामठे कुस्ती संकुल, आंबेडकर नगर, कोंढवा बुद्रुक, रविवार 7/4/2024 दुपारी 2 वाजता. सगळ्यांनी मैदान पाहायला या हीच विनंती. धन्यवाद.